या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहराचे लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीची आरक्षण सोडत आज मंगळवारी सकाळी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यामध्ये सोलापूर शहरातील सव्वीस प्रभागांची आरक्षण सोडत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ओबीसी पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक अठरा मध्ये ओबीसी पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे.
प्रभाग क्रमांक बावीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, ओबीसी महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये अनुसूचित जाती पुरुष, अनुसूचित जमाती महिला, ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर झाले आहे. प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये अनुसूचित जाती महिला, ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण महिला असे आरक्षण जाहीर झाले आहे. आणि शेवटचा प्रभाग प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण पुरुष असे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे.